मुस्लिमांची मतं ही Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला गेलेली आहेत असं शिंदेंनी म्हटलं. Eknath Shinde यांनी हा आरोप केला, तर यावर Uddhav Thackeray यांनी होय, मुसलमानांची मतं आम्हाला मिळालीत असं म्हटलेलं आहे.
उबाठा काँग्रेसच्या वोट बँकेमुळे जिंकलेली आहे आणि त्या वोट बँकेने त्यांना तारलंय. अरे एकवीस बावीस जागा लढून नऊ जागा आल्या. आणि म्हणून सत्तेसाठी विचार, बाळासाहेबांचे विचार सोडणारे त्यांना काय म्हणायचं?
की शिवसेनेला हिंदू मतं नाही मिळाली, शिवसेनेला मराठी मतं नाही पडली, शिवसेनेला मुस्लिम मतं पडली. हो पडलेत, जरूर पडलेत. संपूर्ण सर्व देशभक्तांची मतं शिवसेनेला मिळालेली आहेत.